कोणी सांगत होते त्याला औषध पाजलं असेल, कोणी सांगतात हे. अरे औषध पाजलं असताना तर औषध पाजून खेळ बबलू शेठ चार बैलांचा बिंजोरमध्ये नसतो खेळलो.
आपली गाडी थांबली ना लखन आणि हरण्या फायनल व्हायची, तर ही गाडी पण बघायची आहे लोकांना.
हो, ही लोकांना बघायला भेटेल, कारण कुठेशी तरी कमबॅक करण्याचा आम्ही प्रयत्न करणारच. त्याच्यावरती आपण जर नको तो प्रसंग करून जरा त्याच्यावर जर कोणती आपण दवा औषधी पाजली तर तो आपल्याला गोठ्यातच बसून ठेवणार आहे. कारण माझ्याजवळ चार बैलं झाली, आपण त्या गोष्टीपासून लांबच राहिलो म्हणून तर आज उजेरात बैल साक्षीला समोर आहे. आपण समोर बघून चालणारा, मागं बघून ठेस लागून पाडणारा नाही. घरी आणला तर त्या दिवसाला पण अक्षरशः मला रडवला त्यांनी, कारण तो रात्रभर बसला नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आपला हरण्या एक मागच्या मैदानाला थोडासा आजारी झाला होता, तर आता हरण्या कसा आहे आपला?
आजारी पण बोलता नाही येणार, काय प्रॉब्लेम झाला फायनलला ते समजलं नाही. कारण आम्ही तर असं एवढ्या टेन्शनमध्ये राहिलो की बैल गटाला चांगल्यापैकी पळाला, कुठेही अडचण नाही, बसला व्यवस्थित. सेमीला बैल चांगल्यापैकी पळाला, त्याच्यानंतर पण बैठक घेतली. सेमीला आम्ही उठवला, त्याच्यानंतर लखनला सवय कशी आहे की खाली जाऊन झोपायची, त्याच्यामुळे आम्ही पण हरण्याला खाली जाऊन गेलो. पण हरण्याला घेऊन जाताना एक जण सोमा आपला जो झेंडा पंचवाला असो साताऱ्याचा याचा, तर तो घेऊन गेला आणि त्याच्यानंतर बैल खाली गेला एकटाच. पण अचानक असं काय झाला की बैल एवढा ट्रोल करणार काही करतात त्यांच्यावरती. आपण तुम्हाला बोललो ना, आपण समोर बघून चालणारा, मागं बघून ठेस लागून पाडणारा नाही. त्याच्यामुळं ट्रोलवाल्यांचा ट्रोलवाल्यांना कोणी सांगत होते त्याला औषध पाजलं असेल, कोणी सांगतात हे. अरे औषध पाजलं असताना तर औषध पाजून खेळ बबलू शेठ चार बैलांचा बिंजोरमध्ये नसतो खेळलो. कारण माझ्याजवळ चार बैलं झाली, आपण त्या गोष्टीपासून लांबच राहिलो म्हणून तर आज उजेरात बैल साक्षीला समोर आहे. त्याच्यावरती आपण जर नको तो प्रसंग करून जरा त्याच्यावर जर कोणती आपण दवा औषधी पाजली तर तो आपल्याला गोठ्यातच बसून ठेवणार आहे. त्याच्यामुळं आपण दुसऱ्यांच्या कोणाच्या बोलण्यावरती लक्ष देणार नाही. तर मग मी घरी आणला, घरी आणला तर त्या दिवसाला पण अक्षरशः मला रडवला त्यांनी, कारण तो रात्रभर बसला नाही. मी मैदानातूनच मुंबईला आणला आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजता बैल हा रिलॅक्स झाला. मग त्याच्यावरती मला तुमच्यासारख्या मित्रांनी कोणी सांगितलं या देवाला नारळ फोड, त्या देवाला, कारण आपण श्रद्धेने मानणारा माणूस, तर त्याच्यामुळे मग त्या गोष्टी काही केल्या. वापस डॉक्टरला बोलावला, डॉक्टरला सांगला की तुझ्या पद्धतीत तू पण काही इलाज करायचा कर, कारण आपण एक गोष्टीवरती चालणारा माणूस नाही की कोणी जर सांगेल हे कर तर ते नाही. आपण डॉक्टर पण आणि एक श्रद्धा म्हणून त्या विश्वासाने पण आपण चालतो. मग त्यावेळेस आता तो बैल एकदम कव्हर झाला. त्याच्यानंतर मी त्याला झुपला पण याला, छकडीला इथंशी ना, आणि एक दोन चार किलोमीटर चालत घेऊन गेलो. मी स्वतः गाड्यावर बसलो होतो, कोणत्याही प्रकारचं असं काहीच नाही. पण मला गरज होती की याला थोडीशी विश्रांतीची, म्हणून विश्रांती केली. पण आता कुठेतरी येणारी दोन चार मैदानं चांगली नामची नाही, त्याच्यासाठी मी आता साताऱ्याला सज्ज करायला घेतलेलं आहे.
अं, मगाशीच मी ना गा लाईव्ह गेलेलो होतो, भरपूर जणांचे प्रश्न आले की माळशिरसचा जो तुमचा मागच्या वर्षी दोन नंबर झाला तिथं त्याच्यामध्ये हरण्या दिसणार का?
हो हो, हरण्या तर जाणारच ना, त्या मैदानासाठी जाईलच. कारण कसं आहे, हिंदकेसरी मैदान आहे आणि आपण त्याच ट्रॅकवरती माळशिरसच्या दोन वेळा पळालो. एक नंबर एकदा दोन नंबर केला, त्यावेळेस हरण्याची मला वाटतं पहिलीच फायनल होती. आणि वापस त्याच्यानंतर एक त्याच ट्रॅकवर खेळलो तर त्यावेळेस चार नंबर केला. तेव्हा आपल्याला होंडा शाहीनचा मानकरी, तेव्हा शेवाल्याबांचा बावऱ्या आणि आपला हरण्या पळाला. आणि त्याच्या आधी चिपल्याचा तेजा दोन नंबरच्या टायमाला आणि हरण्या पळाला.
अं, भरपूर जणांचे प्रश्न आले की घरणिकीचा राजा आणि हरण्या खूप चांगली गाडी पळतोय, तर काय हा नियोजन बघायला भेटेल का? अजून काय आपला पैरा वेगळा असेल?
नाही, बघायला भेटेल ना, पण कसं आहे, शेवटला तुम्हाला मी मागच्या वेळेला पण मुलाखतमध्ये बोललो होतो की मालक दोन आहे, हरण्याचा मालक आपण आहे आणि घरणिकीच्या राजाचा मालक ते बाबू आणि ते काका आहे. तर त्याच्यामुळं त्यांना पण कुठेशी तरी त्यांच्या नियोजनात बैल पालतं, आपल्या नियोजनात आपण पळवतो. जर दोघांची मनं एकत्र जर एकामेकाला फोनवर झाली तर शंभर टक्के पळवतो आणि आपण पळत राहिलो. म्हणजे एकच आपण पुसेगाव पळालो असा विषय नाही, आपण नंतर पण पळालो, आधी पळालो. आणि येणाऱ्या काळात जर त्यांचा कॉल जर आला तर शंभर टक्के आपण पळवण्याचा प्रयत्न करूच ना.
आणि जी आपली गाडी थांबली ना लखन आणि हरण्या फायनल व्हायची, तर ही गाडी पण बघायची आहे लोकांना.
हो, ही लोकांना बघायला भेटेल, कारण कुठेशी तरी कमबॅक करण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहे. कारण गाडीला तुम्ही गती बघितली असेल तर सुंदर गती लागली होती. आपण कुठेतरी फायनलपासून वंचित राहिलो, म्हणजे फायनलपासून वंचित बोलता येणार नाही, तरी पण आपल्याला त्या दिवशी आठ नंबरचा मानकरी म्हणून सन्मानित करण्यात आला, जरी गाडी आपण पळवली नाही तरी. पण लोकांच्या मनात आणि काही लाईव्ह प्रेक्षक होते त्यांच्या मनात गाडीचा एक नंबर हा हरण्याला आणि लखनला दिलेला होता. त्याच्यामुळे जी लोक आज पण आपल्याला बोलतात की दादा गाडी पळायला पाहिजे होती, एकच नंबर होता, ठीक आहे, त्यांच्यातर्फे माझ्या हरण्याला शुभेच्छा. आणि मलाही आनंद वाटतो की जरी पण असं कोणी आपल्या जरी फॅन जरी आपल्याला जरी बोलून जर सांगत असतील तर आपल्याला आनंद आहे त्या गोष्टीचा.
बघा, हे होते आपले हरण्या बैलाचे मालक आणि जे गरुडा बैलाचे मालक तात्यांच्या भेटीला आलेले आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता आपला सर्वांचा लाडका हरण्या, जो लवकरच आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसेल. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.